व्हायरल मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. चॅनलमध्ये नवीन असाल तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. पुरंदर तालुक्यातील कुंभारवळण या ठिकाणी आत्ता आपण आहोत. खरं तर आता सध्या गणेशोत्सव सुरू आहे. संपूर्ण राज्यामध्ये हा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे. पुरंदर तालुक्यात राज्य शासनाकडून विमानतळ नावाचा प्रकल्प आणला आणि पुरंदर तालुक्यातील पारगाव, एखतपूर, मुंजवडी, खानवडी, कुंभारवळण, त्याच्याबरोबरच उदाचीवाडी आणि वनपुरी या 7 गावांमध्ये हा प्रकल्प लादला गेला. या 7 गावातील बाधित शेतकऱ्यांनी अनेक उपक्रम घेतले. आंदोलन असेल, उपोषण असेल, त्याचबरोबर सासवड बाजारपेठेत विमानतळाच्या विरोधाच्या जाहिराती असतील, या सर्व उपक्रम केले. मात्र आज या कुंभारवळण या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी गणेशोत्सव मंडळाने एक अनोखा उपक्रम राबवला आहे. आपल्याला दिसत आहे की विमानतळाच्या प्रक्रियेमध्ये ज्या घटना घडल्या त्याचं वार्तांकन ज्या ज्या पेपरमध्ये केलं गेलं त्या पेपरमधल्या बातम्यांचं या ठिकाणी चित्रांकन फ्लेक्सच्या माध्यमातून छापलं आणि या ठिकाणी लावलेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणचे सर्व विमानतळ बाधित शेतकरी देखील आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नक्की हा उपक्रम काय आहे.
आमचा हा गावचा, सगळ्या गावचा विरोधच आहे आणि आम्ही हा प्रकल्प कदापि होऊन देणार नाही. आमचा जीव गेला तरी चालेल आणि आमच्या गावावरती आमची स्वतःची चुलतीसुद्धा याच्यामध्ये दगावलेली आहे. त्यामुळं आम्ही ह्या प्रकल्पाला विरोध करत आहे.
आपल्या हातामध्ये जमीन नको, पैसा नको, फक्त आमची माती हवी असा याचा बॅनर दिसतोय. नेमकं काय सांगाल?
नाही नाही, हे जे जमीन आमची अधिग्रहण करून तुम्ही आम्हाला बेघर करणार आहात, आम्ही याच्या पुढचे जे भवितव्य आमचं आहे अंधारात आहे, तर ते सोडवण्याचा प्रश्न सरकारकडून कदापि होणार नाही याची आम्हाला अपेक्षा आहे. त्यासाठी आम्ही विरोध करतोय.
एका बाजूला सरकार म्हणतंय की आम्हाला विमानतळ करायचंय, पण स्थानिक शेतकऱ्यांचा विरोध आहे. नेमकी आपली काय भूमिका आहे?
विमानतळ कदापि होऊन देणार नाही आम्ही, असा निश्चय आमचा पक्का आहे.
आपल्यासोबत या गाव परिसरातील काही महिला आहेत, युवती आहेत. आपल्यासोबत सरपंच देखील आहेत या गावच्या. आपण नेमकं काय सांगाल की आतापर्यंत या प्रक्रियेमध्ये आपण प्रशासकीय अधिकाऱ्यांना किंवा कोणाशी पत्रव्यवहार केला या विमानतळ विरोधासाठी, काय सांगाल?
आम्ही <clears throat> म्हणजे राष्ट्रपतीपर्यंत आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. राष्ट्रपती असतील, पर्यावरण मंत्री असतील किंवा पंतप्रधानजी असतील, मुख्यमंत्री असतील, इव्हन म्हणजे जसे स्टेप बाय स्टेप प्रशासन असतं त्यांच्यापर्यंत आम्ही पत्रव्यवहार केला आहे आणि तीव्र विरोध हा आम्ही दर्शवलेला आहे. आणि त्याचंच हे एक इथला जो हा उपक्रम आमच्या तरुण वर्गाने, तरुण पिढीने जो दाखवलाय, त्यांना काय कोणी सांगितलेलं नाही की तुम्ही असं करा, म्हणजे हे सगळं राबवा म्हणून. त्यांच्या मनात ही भावना आली आहे की जर आपली शेती गेली, आपलं अस्तित्व गेलं, आपलं घर दार जमीन ही सगळी जी ज्येष्ठ नागरिक आहे हे सगळी जर ज्यावेळेस विभक्त होतील त्यावेळेस काय अवस्था होणार आहे, त्यांनी स्वतःनी विचार केला. त्यावेळी त्या हे सगळा उपक्रम त्यांनी राबवलाय आणि हा खरंच कौतुकास्पद आहे. कारण ह्या माध्यमातनं लोकांपर्यंत किमान पुरंदर तालुक्यापर्यंत तरी हा पोहोचला पाहिजे की ही अशी मानसिकता पाहिजे की जे ह्या पुरंदर विरोधाला आम्हाला मदत करेल. आणि हे गरजेचं आहे हो. निसर्ग हा सगळीकडेच नाहीये, तो आपल्याला महाराजांच्या कृपेने लाभलाय. हा पुरंदर तालुका आपल्याला भरपूर म्हणजे सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, शैक्षणिक भरपूर दृष्ट्या चांगला हे झालेला आहे. तर त्याचाच आज आपण नेस्तनाबूत जर करत असाल तर हे चुकीचं ठरेल ना. आणि पत्रव्यवहार म्हणाला, आजही आमच्या इथं जे अधिकारी आले होते, पांढरे सर आले होते, त्यांनाही आम्ही रितसर पत्र दिलं की आम्हाला हा विरोधच आहे. आणि त्यांनी हे प्रत्यक्ष पाहिले की इथं त्यांनी काय केलंय. त्यांच्या हस्ते उलट आम्ही
काय चर्चा झाली आज?
चर्चा त्यांच्या हस्ते आम्ही आरती केली. आमच्या गावाची ती परंपरा आहे, पाहुण्यांना आम्ही कधी हे करत नाही. त्यांच्या हस्ते आम्ही मंडळांनी आमची आरती केली आणि त्यांना सगळ्या शेतकऱ्यांनी त्यांची बाजूही सांगितली की काय नुसतं विरोध आहे, विरोध आहे, पण विरोध काय आहे? प्रत्येकाची मातीशी नाळ जोडलेली आहे आणि तो इतका सहजासहजी तुटणार नाही, म्हणून हा तीव्र विरोध आहे. आणि त्यांना सांगितलंय की तुम्ही हे जे आमचे म्हणणं आहे हे तुम्ही वरच्यापर्यंत पोहोचवा, कारण तेच एक माध्यम आहे की जे आमचं काही म्हणणं आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचू शकेल.
आपल्या शेतामध्ये आता काय आहे?
ऊस आहे, वाटाणा होता, कांदा लावायचा आता.
काय उत्पन्न येतं आपल्याला वर्षाचं?
10 लाख.
किती क्षेत्र आहे?
5 एकर.
किती एकर जमीन आहे आणि आपल्या शेतात वर्षभर कोणती पिकं घेतली जातात?
माझ्याकडे सध्या 7 एकर जमीन आहे. त्याच्यामध्ये सीताफळाची झाडं येतं, ऊस आहे 3 एकर, बाकी सगळा भाजीपाला वर्षातनं दोन दोन पिकं घेतो आम्ही, आंतरपिकं घेतो, कांदा राहतो. आता दिवाळीच्या सीजनला मा मा फेब्रुवारीपर्यंत निघणारा कांदा, उन्हाळा कांदा करतो आम्ही. हा संपूर्ण कांदा बागायती क्षेत्र आणि माझं जी 6.5-7 एकर जमीन आहे ती संपूर्ण 100% बागायती. जे सिंचनाखाली तीन दोन तीन विहिरी येतं, चार बोर आहेत आणि संपूर्ण शेती मी बागायती केलेली आहे. जिरायती एक गुंठा सुद्धा जमीन ठेवलेली नाही.
किती उत्पन्न निघतं वर्षाचं?
वर्षाचं उत्पन्न म्हणजे असं की ऊसाचं उत्पन्न घेतलं तर 3 ते 4 लाख रुपये निघतं. कांद्याच्या बाजार भावाप्रमाणे की बाजार सापडला तर ती 3-4 लाख रुपये निघतं. 10-12 लाख रुपये पालेभाज्यांचं उत्पन्न निघतं.
पिढ्यानपिढ्या जपलेली ही जमीन आता शासन विमानतळासाठी मागतंय, पण स्थानिक भूमिपुत्रांचा पिढ्यानपिढ्या जपलेली ही जमीन देण्यास नकार आहे आणि ह्या पुरंदर तालुक्यातील आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पाला स्थानिक भूमिपुत्रांचा विरोध आहे, असं या ठाम मतावर हे स्थानिक भूमिपुत्र आहेत. कॅमेरामन आदर्श कुंभारकर सह अक्षय कोलते, व्हायरल मराठी न्यूज, पुरंदर.